जिथे सत्य तिथे आम्ही.
मोठी बातमी. चोला फायनान्सच्या 15 ते 20 जणांच्या टोळीचा घरात घुसखोरी, कोर्ट आदेशाचा भंग, ज्येष्ठ नागरिकांना धमक्या. ठाणे. ठाण्यात चोला फायनान्सच्या नावाखाली कारवाईसाठी आलेल्या 15-20 जणांच्या गटाने एका कुटुंबाच्या घरात घुसून केलेल्या दहशतीचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे या प्रकारात कोर्टाने स्पष्ट आदेश दिले होते की कारवाईसाठी फक्त 3 अधिकृत व्यक्तींनाच घरात प्रवेशाची परवानगी आहे. मात्र हा आदेश पूर्णतः पायदळी तुडवत चोला फायनान्सचे 15 ते 20 जण घरात शिरले. पीडित व्यक्ती सांगतात, कोर्टाने दिलेल्या आदेशाकडे पूर्ण दुर्लक्ष करून चोला फायनान्सचे 15 ते 20 लोक आमच्या घरात घुसले. हे वसुलीचे लोक होते की गुंड हेही ओळखता येत नव्हते. त्यांनी अशी दहशत निर्माण केली की आम्ही पूर्णपणे घाबरलो. पीडित कुटुंबानुसार या गटाने घरात घुसताच लॉक तोडणे, दरवाजा तोडणे, शिवागीळ धमक्या देणे, महिलांशी गैरवर्तणूक, घराच्या दरवाजावर लाथा मारणे, तसेच घरातील ज्येष्ठ नागरिकांना ढकलणे, बाहेर फेकून देण्याची धमकी देणे. पीडित व्यक्ती पुढे सांगतात, चोला फायनान्सच्या या लोकांनी माझ्यावर आणि माझ्या वृद्ध पालकांवर शिवागीळ केली, दरवाजा तोडून आमच्या घरात तमाशा केला. माझे वडील आजारी आहेत तरी त्यांनी तुमच्या बापाला बाहेर फेकून देऊ अशी धमकी समोरासमोर दिली. संपूर्ण समाजासमोर आमची प्रतिमा खराब झाली. कोर्ट आदेशानुसार 3 लोकांची मर्यादा असतानाही प्रत्यक्षात 20 लोक घेऊन येणे हा थेट कोर्ट आदेशाचा गंभीर भंग असल्याचे कुटुंबाचे म्हणणे आहे. प्रचंड दहशत असलेल्या कुटुंबाने सांगितले, आमच्या कुटुंबाला जीव धोक्यात आला आहे. चोला फायनान्सच्या बेकायदेशीर कृत्यावर तात्काळ कठोर कारवाई पोलिसांतर्फे करवावी, नाहीतर उद्या कुणाचाही जीव जाऊ शकतो. या प्रकरणाचा तपास सुरू असून पीडित कुटुंबाने याबाबत गुन्हा दाखल करण्याची आणि चोला फायनान्सच्या संबंधित अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. तरी आपण टाउन पोलीस स्टेशन यामधील ऑफिसर्स व टाउन पोलीस स्टेशन ACP यांनी आपण ह्यात लक्ष घालावे व या पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, हीच एक छोटीशी विनंती.